नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capital मोटिवेशनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजची बातमी आणि ही कथा अत्यंत दुःखद आहे. अजित पवार, सत्ता, संघर्ष आणि निर्णयांचा प्रवास. महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते लोकांना भाषणांनी प्रभावित करतात, तर काही नेते निर्णयांनी इतिहास घडवतात. अजित पवार हे दुसऱ्या प्रकारात मोडणारे नेते आहेत. ते फारसं बोलत नाहीत, पण एकदा निर्णय घेतला तर संपूर्ण राज्यात त्याची चर्चा होते. आजची ही कथा आहे अजित पवार यांच्या त्या प्रवासाची, जो फक्त सत्तेचा नाही, तर जबाबदारी, वाद, काम आणि धाडसी निर्णयांचा आहे. अजित पवार यांचा जन्म 12 जुलै 1949 रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती परिसरात झाला. राजकारण त्यांच्या घरात चहासारखं रोजचं होतं, कारण ते शरद पवार यांचे पुतणे होते. पण या नात्यामुळे जिथे काहींना फायदा झाला, तिथे अजित पवार यांच्यावर अपेक्षांचं मोठं ओझं पडलं. लोक म्हणायचे, हा नेता नात्यामुळे पुढे येईल. पण त्यांना हे सिद्ध करायचं होतं की आपली ओळख नावाने नाही, तर कामाने व्हावी. अजित पवार लहानपणापासून खूप शांत स्वभावाचं होते. ते फार हसतमुख, लोकांमध्ये मिसळणारे नेते नव्हते. त्यांचा स्वभाव थोडा कडक, थोडा अबोल आणि थेट बोलणारा होता. हा स्वभावच पुढे त्यांच्या राजकारणाची ओळख बनला. 1991 साली अजित पवार पहिल्यांदा महाराष्ट्र विधानसभेत निवडून आले. बारामती मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला बनला. इथे त्यांनी हळूहळू काम करून लोकांचा विश्वास मिळवायला सुरुवात केली. रस्ते, पाणी, शिक्षण, सहकारी संस्था या सगळ्या गोष्टींवर त्यांचा भर होता. त्यांचा एक विश्वास होता, काम केलं तर मत आपोआप मिळतं. राजकारणात खरी ओळख मिळते ती जबाबदारीनं. अजित पवार यांना मोठी जबाबदारी मिळाली ती सिंचन खात्याची. महाराष्ट्रासारख्या राज्यात पाणी हा सर्वात संवेदनशील विषय आहे. धरणं, कालवे, पाणी योजना या सगळ्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. काही भागात पाणी पोहोचलं, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला नाही. पण याच काळात सिंचन घोटाळ्याचा आरोप झाले. हा टप्पा अजित पवार यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ होता. चौकशा झाल्या, राजकीय आरोप झाले, माध्यमांमध्ये त्यांची प्रतिमा सतत चर्चेत राहिली. काही लोक म्हणाले, हा राजकीय शेवट आहे. पण अजित पवार तुटले नाहीत. ते जास्त बोलले नाहीत, रस्त्यावर आंदोलन केलं नाही, फक्त कायदेशीर मार्गाने लढा दिला आणि हळूहळू ते पुन्हा राजकारणात मजबूतपणे उभे राहिले. अजित पवार महाराष्ट्राचे एकापेक्षा जास्त वेळा उपमुख्यमंत्री झाले.
त्यांची कार्यशैली स्पष्ट होती. भावनिक भाषणांपेक्षा फाईल्स, आकडे आणि निर्णय यावर त्यांचा भर होता. त्यामुळेच प्रशासनात ते प्रभावी मानले गेले. त्यांची वैयक्तिक जीवनशैली खूप साधी आहे असं त्यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलंय. दिवसाची सुरुवात लवकर होते, काम वेळेत, अनावश्यक दिखावा नाही. आहाराबाबत ते साधं, घरचं, मर्यादित जेवण पसंतीस उतरवतात. राजकारणात असूनही शिस्त हीच त्यांची खरी ताकद आहे. बारामती परिसरात त्यांनी पाणी, रस्ते, शिक्षण संस्था आणि सहकार क्षेत्रात मोठं योगदान दिलं. म्हणूनच वाद असतानाही मतदारांनी त्यांना पुन्हा पुन्हा निवडून दिलं. लोक असं म्हणतात, नेता वादग्रस्त असू शकतो, पण काम करणार आहे. 2023मध्ये अजित पवार यांनी एक असा निर्णय घेतला ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकलं. पक्षात फूट पडली, नवे सत्ता समीकरण तयार झाले आणि अजित पवार नव्या भूमिकेत दिसले. काहींनी त्यांना संधी साधू म्हटलं, काहींनी धाडसी नेता. पण एक गोष्ट स्पष्ट होती, हा निर्णय त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट होता. या निर्णयानंतर त्यांच्यावर टीका झाली, ट्रोलिंग झाली, पण त्यांनी मोठी प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचा विश्वास आहे, वेळ उत्तर देईल. आज अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अत्यंत प्रभावी आणि निर्णायक व्यक्तिमत्व आहेत. ते परिपूर्ण नाहीत, त्यांच्यावर वाद आहेत, पण त्यांनी सत्तेत टिकून राहण्यासाठी फक्त नात्यावर कधीच अवलंबून राहिलं नाही. त्यांचा प्रवास सांगतो, राजकारणात फक्त नाव पुरेसं नसतं,
निर्णय घ्यायची हिंमत आणि परिणाम पचवायची ताकद लागते. मित्रांनो, अजित पवार यांची ही कथा नुसती राजकारणाची नाही, ती आहे जबाबदारीची, वादातून उभं राहण्याची आणि सत्ता हाताळण्याची. आणि म्हणूनच त्यांच्याकडे पाहताना कोणी समर्थन करतो, कोणी विरोध, पण दुर्लक्ष कोणीच करू शकत नाही. दादा, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.